नमस्कार, nitya sadhana यूट्यूब चॅनलवर मी Nareshkhoche आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रह ठराविक काळानंतर त्यांची चाल बदलतो. ग्रह कधी सरळ चाल चालतात तर कधी वक्री चालतात. जून महिन्यात शनि स्वतःच्या राशीत म्हणजे कुंभ राशीत वक्री झाला आहे. यानंतर आता नोव्हेंबरमध्ये शनि मार्गी होत सरळ चाल चालेल. शनीची बदलती चाल सर्व राशीवर परिणाम करेल. या काळात कुंभसह 3 राशींच्या नशिबाला कलाटणी मिळेल. या लोकांना नोकरी आणि व्यवसायात बढती मिळू शकते. या 3 भाग्यवान राशी नेमक्या कोणत्या तेच आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेऊया. सर्वप्रथम कुंभ रास. मित्रो, शनीची थेट चाल तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते, कारण शनिदेव तुमच्या राशीतून थेट चढत्या घरात जाणार आहे. या काळात तुमचा आत्मविश्वास वाढेल. तुम्हाला पैसे कमवण्याच्या अनेक उत्तम संधी मिळतील आणि पैसे वाचवता येतील. या काळात तुम्हाला प्रसिद्धी मिळेल, तुमचा मान सन्मानही वाढेल. तुम्ही समाजातील मोठ्या आणि प्रभावशाली व्यक्तींना भेटाल, ज्यांचा तुम्हाला भविष्यात फायदा होऊ शकतो. तसेच या काळात विवाहित लोकांचे वैवाहिक जीवन चांगले राहील, तर अविवाहितांना लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. वृषभ रास. मित्रो, शनीची प्रत्यक्ष चाल वृषभ राशीच्या लोकांसाठी अनुकूल ठरू शकते, कारण शनिदेव तुमच्या राशीच्या कर्मघरात मार्गी होणार आहे. या काळात नोकरी आणि व्यवसाय तुमची विशेष प्रगती होऊ शकते. तुम्ही तुमच्या ध्येयावर पूर्णपणे लक्ष केंद्रित कराल. नोकरी आणि व्यवसायात तुम्हाला सकारात्मक परिणाम मिळेल. जर तुम्ही स्वतःचा व्यवसाय करत असाल तर तुम्हाला चांगले पैसे मिळतील. तसेच नोकरदार लोकांना यावेळी बढती मिळू शकते, तर बेरोजगारांना नवीन नोकरीच्या संधी मिळू शकतील. मिथुन रास. मित्रो, शनीची प्रत्यक्ष चाल तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते. यावेळी तुम्हाला नशिबाची चांगली साथ मिळेल. याशिवाय तुम्ही नोकरी व्यवसायासाठी प्रवास करू शकता. तुमचं सोशल सर्कल वाढेल आणि मान सन्मानात वाढ होईल. नशिबाने साथ दिल्याने तुमची सर्व कामे सहज पूर्ण होतील आणि तुमचे मन प्रसन्न राहील. तसेच ज्या विद्यार्थ्यांना परदेशात शिक्षण घ्यायचं आहे त्यांचं स्वप्न पूर्ण होऊ शकते. यावेळी तुम्ही कोणत्याही धार्मिक किंवा शुभ कार्यात सहभागी होऊ शकता. तर मित्रो, ही होती तब्बल 30 वर्षांनंतर शनि कुंभ राशीत मार्गी झाल्याने कोणत्या 3 राशींना काय लाभ होईल याविषयीची विशेष माहिती.
अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक आणि आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्यसाधना चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्री कृष्ण.